पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. दहशतवादाविरुद्ध भारताच्या दृढ वचनबद्धतेची आणि ठाम भूमिकेची दिली माहिती. द्विपक्षीय वादात भारतानं कधीही तृतीय पक्षाच्या मध्यस्थीचा स्वीकार केलेला नाही आणि भविष्यातही अशा प्रकारची मध्यस्थी होण्याची शक्यता नाही, पंतप्रधानांनी ट्रम्प यांना केलं स्पष्ट. जागतिक समुदायाकडून दहशतवादाबद्दल दुहेरी मापदंड असू नयेत, दहशतवादाला प्रोत्साहन आणि पाठिंबा देणाऱ्यांवर कठोर कारवाईची गरज पंतप्रधानांकडून G7 परिषदेत अधोरेखित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांची भेट. ऊर्जा, सुरक्षितता, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, गुंतवणुकीसंदर्भात G7 देशांसोबत पंतप्रधानांची फलदायी चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यात द्विपक्षीय चर्चा. राजनैतिक, व्यापार आणि अन्य महत्त्वाच्या संबंधांमध्ये पुन्हा स्थैर्य आणण्यासाठी उभय पंतप्रधानांनी दर्शवली सहमती. कॅनडाचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी क्रोएशियाला रवाना. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा ठरण्याची अपेक्षा. इराण इस्रायल संघर्ष तीव्र, बिनशर्त शरणागती पत्करण्याचा अमेरिकेचा इराणला इशारा, तर आता युद्ध सुरू झालं असल्याचं इराणचं इस्रायलला इशारावजा प्रत्युत्तर. भारतीय नौदलाला अधिक बळकटी. आज विशाखापट्टणम इथं INS Arnala ही पाणबुडी विरोधी स्वदेशी युद्धनौका नौदलात दाखल. खाजगी चारचाकी वाहनांसाठी राष्ट्रीय महामार्गांवर 3000 रुपयांचा वार्षिक टोल पास येत्या 15 ऑगस्टपासून होणार सुरू. एका वर्षात 200 वेळा करता येणार प्रवास. मराठी आणि इंग्रजी शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा अनिवार्य नाही. विद्यार्थ्यांना इच्छेप्रमाणे तिसरी भाषा शिकता येणार. राज्य सरकारचं शुद्धीपत्रक जारी. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड इथं विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. तुकाराम महाराजांच्या पालखीचंही देहू इथून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रस्थान. आणि यंदाचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला, तर सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या काव्यसंग्रहाला बालसाहित्य पुरस्कार जाहीर.